Good morning. नाव धनंजय बोडके, Vestigeमध्ये क्राऊन डायरेक्टर. आज मी एक तुम्हाला एक असा म्हणजे व्हिडिओ दाखवतो आहे का तो व्हिडिओ बघून मला स्वतःला आश्चर्य वाटलं आणि असं वाटलं की आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचवला पाहिजे. तर आपण जो व्हिडिओ बनवणार आहे तर आज एक म्हणजे माझं एक असं नशीब चांगलं आहे की आज आपले एक डिस्ट्रीब्युटर आहे म्हणजे किरण कापडे सर, जे देशवंडीचे आहेत आणि देशवंडी म्हणजे लाल कांद्याचं माहेरघर.
बरोबर.
तर आता मी तुम्हाला व्हिडिओ असं दाखवणार आहे की भुईमुंग जो आहे त्या भुईमुंगाचा जो शेंगदाणा किंवा बियाणं असतं त्याला आपण Agri Humic त्याला म्हणजे चोळून त्याला आपण Germination चांगलं व्हावं म्हणून आपण ते केलेलं आहे. तर हा प्रयोग मी माझ्या इथे केलेला आहे. तो असा काढणार आहे सर, तुम्ही थोडेसे मागे व्हा. तर व्हिडिओ असा काढणार आहे की मी जिथं उभा आहे हा एक सेंटर आहे प्लॉटचा. एका बाजूला हा एक प्लॉट आहे, एका बाजूला हा एक प्लॉट आहे. ठीक आहे. आता मी तुम्हाला दोन्ही प्लॉटमध्ये म्हणजे माझ्या उजव्या बाजूला जो प्लॉट आहे हा माझा प्लॉट आहे आणि माझ्या डाव्या बाजूला जो प्लॉट आहे तो आमच्या शेजाऱ्यांचा प्लॉट आहे. आता फरक मी तुम्हाला सांगेल. सर तुम्ही थोडं क्लोजअप या. आपण काय केलं, किरण भाऊ या तुम्ही जवळ. आपण काय केलं, एक मिनिट. आपण काय केलं का जो व्हिडिओ जो केलं तर सांगायची गोष्ट अशी का हा माझा जो प्लॉट आहे इथं 7 किलो भुईमुगाचं बियाणं लावलेलं आहे आणि इथे पण 7 किलो लावलेलं आहे. दोघांचं क्षेत्र सारखेच आहे. हे आमचे बहिणीचे सासरे आणि हा आपला प्लॉट आहे. याच्यामध्ये फरक एक झाला की ह्या भुईमुगाला आपण Agri Humic चोळून लावलेलं होतं, पण माझ्या एक दिवस पहिले हा प्लॉट आहे म्हणजे त्यांनी आज लावलं आणि दुसऱ्या दिवशी आपण लावलेलं आहे. तर मी तुम्हाला फरक सांगतो काय ते. सर क्लोजअप या. आता तुम्ही बघा हा जो वाफा जो आहे, किरण भाऊ मला सांगा, या वाफ्याला आपण इथे एक दाना म्हणजे टोचलेला होता. सर जवळ या, इथे एक टोचला होता. तर तुम्ही असं दाखवू शकता तुम्ही सगळ्या लोकांना का ह्या प्लॉटवर. किरण भाऊ तुम्हाला काय वाटतंय, हे जे प्लॉट आहे त्याच्यावर तुम्हाला ह्या पूर्ण प्लॉटमध्ये असं वाटतंय का किती टक्के तुम्हाला असं वाटतंय की आपलं दाना म्हणजे सगळे उतरलेले किती टक्के वाटतंय?
या
सर क्लोजअप या जरा.
हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये पूर्ण 100% उतारा भेटलेला आहे. म्हणजे झिरो Germination, 0% Germination झालेलं आहे, 100% उतारा झालेला आहे.
बरोबर ना? कारण कसं आहे, हे ठीक आहे माझी शेती आहे, कंपनीमध्ये मी 8 वर्षापासून काम करतो, मी तर काही सांगू शकतो ना, परंतु किरण भाऊ म्हणजे किरण भाऊ तर काही चुकीचं सांगू शकत नाही. आता किरण भाऊ मला सांगा, जो बाजूचा प्लॉट आहे सर हे करा. किरण भाऊ मला सांगा, या प्लॉटमध्ये पण भुईमुंग केलेला आहे, तर तुम्ही मला सांगा कुठे बघा, इथे एक झाड आहे, इथे मध्ये काहीच नाही आहे, इथे एक झाड आहे, इथे एक झाड आहे.
काहीच नाही, बरोबर.
सर पुढे या, एकदम क्लोज घ्या. इथे एक झाड आहे आणि मध्ये काहीच नाही आहे, बरोबर ना? इथे एक झाड आहे आणि डायरेक्ट इकडे पुढे या, या पुढे, इथे एक झाड आहे, परत पुढे या, आहे कुठे झाड, परत इथे एक झाड आहे, आणि परत बघा अंतर, इथे पुढे झाडच नाही. किंवा तुम्ही पुढे पण बघा, तुम्ही पुढे पण बघू शकता.
हो, कुठे पण बघ,
ठीक आहे, इथे थोडंसं तण जास्त आहे, पाऊस आल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम झाला, पण तुम्ही आणि पूर्ण प्लॉटचा कॅमेरा काढा, दिसतोय फरक. आता इकडे माझ्या याचा कॅमेरा काढा, हां पूर्ण प्लॉटचा काढा.
पूर्ण प्लॉट दादा.
किरण भाऊ आता बघा आपलं झाड आहे, तुम्हाला झाडामध्ये कुठे फरक वाटतोय?
नाही, कुठंच फरक नाही.
आणि तिसरी गोष्ट आहे की आपल्या झाडाची ग्रोथ बघा, त्याचे पानं बघा कसे फुललेले, एकदम हिरवेगार आहे. आणि त्या बाजूला बघा हे भुईमुगा झाड बघा, घ्या क्लोजअप घ्या एकदम, बघा हे झाड म्हणजे त्याच्यावरती किती फरक आहे त्या झाडामध्ये पण. हा फायदा आहे ॲग्री ह्युमिकचा. आणि सर आता काय करा, हाच कॅमेरा असा पूर्ण असा वरती उचला आणि असा हळूहळू पूर्ण असा क्लोजअप करत चला, आणि म्हणजे सर्वांना प्लॉट दिसेल. जो वरंबा आहे त्या वरंब्याच्या वरती आपण भुईमुंग लावलेला आहे. एकदम घ्या क्लोजअप, हां बघा तुम्ही, घ्या वरती, घ्या वरती, हां बघा आहे एकही दाना, एकही भुईमुंगाचा दाना जो आहे एकही फेल नाही, बघून घेऊ शकता तुम्ही सगळीकडे, बरोबर. आणि आता मी तुम्हाला एक मॅजिक सांगतो, एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. किरण भाऊ 2 मिनटं या इकडे. मी तुम्हाला गोष्ट सांगतो किरण भाऊ, काय झालं का हे जे इथले जे शेतकरी आहेत, तर काय झालं की यांनी पहिल्या दिवशी लागवड केली भुईमुंगाची, पण त्यावेळेस आम्ही नाही केली, मी आउट ऑफ स्टेशन होतो ना, बाहेर होतो. आणि काय झालं का मग दुसऱ्या दिवशी आम्ही लागवडीला आलो. मग यांचं ना थोडंसं एक साधारण अर्धा किलोचं बियाणं लावायचं बाकी होतं. आणि ते आल्यानंतर ते मला म्हणे तू हे औषध काय चोळतोय त्या बियाला, तर म्हटलं असं असं ह्युमिक चोळतोय. म्हणे त्यांनी काय होतं, मग मी त्यांना सांगितलं की त्याच्याने काय होतं की Germination चांगलं होतं, म्हणजे बियाणं तुमचं फेल जाऊ शकत नाही, किंवा मग वाढ चांगली होते, पांढऱ्यामुळे चांगले येतात, जमीन वापसामध्ये असते. मग हाच फरक आहे ह्या प्लॉटमध्ये. तर ह्यांचे जे तीन वाफे, त्या तीन वाफ्याला आपण यांना दिलेलं आहे आपल्या ॲग्री Humic, त्याला आपण चोळून दिलेलं आहे. तर आपण त्या ह्याच प्लॉटमध्ये त्या कडेला तिकडे कॅमेरा लावा, तिकडे जी कडा आहे तो त्या साईडचा जो बांध आहे तिथं तीन वाफ्यांना त्यांनी लावलेले आहे. मग आपण 2 मिनटं पॉज करूया आणि आपण तिथं जाऊन तो व्हिडिओ काढूया. ओके, आता आपण पलीकडच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. सर तसाच व्हिडिओ काढा तिकडे, जसं तो तिकडचा माझा प्लॉट आहे, बरोबर ना. आणि हा प्लॉट आहे ज्या प्लॉटमध्ये भुईमुंगाचा म्हणजे उतारा जो आहे तो चांगला आलेला नाही आहे. तर सर इथं खाली लावा, हे जे तीन वाफे, हा 1 2 आणि 3, ह्या तीन वाफ्याला आपण त्यांना ह्युमिक दिलं होतं चोळायला, बरोबर ना. हे जे Agri Humic आहे हे आपण त्यांना त्यांच्या बियाण्यासाठी दिलं होतं, बरोबर ना. आता तुम्ही बघू शकतात, या सर पुढे या, आहे याच्यामध्ये एक पण दाणा आहे का पुढं दिसतंय का कुठे तुम्हाला दिसतंय?
तिकडला नाही, कुठंच फेल नाही, कुठंच एक दाणा फेल नाही, नाही फेल नाही.
किरण भाऊ तुम्हाला दिसतंय कुठं फेल?
आणि तिसऱ्या चौथ्या सरीला लगेच उताराचा फरक आहे.
हा ही 1 2 आणि 3 आणि ती चौथी सरी बघा सर, थोडी थोडी पुढे जा, ती 4 नंबरची सरी बघा तुम्ही, आणि त्याला भीम झाडा बघा किती गॅपमध्ये दिसतंय, आहे गॅप. आणि असा पुढे कॅमेरा फिरत चला, बरोबर ना.
दिसतं काय फरक? ठीक आहे. म्हणजे मला म्हणायचं काय का हे जे Vestige कंपनीने जे Agri Humic काढलेले, तर किरण भाऊ 2 मिनटं जवळ येतात माझ्या. किरण भाऊ, माझा एक प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलं, व्हिडिओ काढला, तर तुमचं काय मत आहे शेतकऱ्यांनी हे जे Agri Humic आहे हे त्याचं जे बियाणं आहे, समजा कांद्याचं बियाणं झालं, मी म्हणतोय सोयाबीनचं बियाणं झालं, किंवा मग आपलं भाताची साळी झाली, किंवा मग कांद्याचं बियाणं झालं, याला जर आपलं बियाणं जर मिक्स करून जर टाकलं किंवा चोळून जर लावलं त्याला, तर तुमचं काय मत आहे त्याच्याने शेतकऱ्याच्या जीवनात काय बदल होऊ शकतो?
बरोबर बरोबर. नक्कीच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आणि मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेल्या रिझल्टनुसार तर शेतकऱ्यांना 100% वापरलंच पाहिजे, याच्यात कोणतीही शंका नाही. आणि हाय जो रिझल्ट तो तुम्हाला सर्व डोळ्यासमोर दिसतोच. तर नक्कीच शेतकऱ्यांनी हे Agri Humic हे वापरलंच पाहिजे.
आणि वापरलं पाहिजे. बरं मला सांगा, बरं असं काही नाही ना खूप महाग आहे,
आणि हे काही जास्त महाग पण नाही आहे, स्वस्त आहे.
याची किंमत जी आहे सर 2 मिनटाचं क्लोज घ्या, याची किंमत आहे आपल्या कंपनीचं एकच म्हणणं आहे का शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे म्हणून कंपनीची किंमत ठेवली 495 रुपये, 595 रुपये.
क्लोज घ्या,
परंतु जर शेतकऱ्यांनी त्यांचं आधार कार्ड जर दिलं तर कंपनी त्यांना ही 495 देणार आणि 495 रुपयावरती कंपनी त्यांना परत सबसिडी देणार, बरोबर की नाही? आणि ती सगळं त्यांच्या त्यांच्या अकाउंटला जमा होऊन जाणार.
जमा होऊन जाईल.
मग मला सांगा, जर कंपनी जर इतकी जर शेतकऱ्याची काळजी घेते तर हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे, कारण नाही वापर, शेवटी मी तर वापरलेलं आहे, मला माहिती आहे की ह्या प्रोडक्टमध्ये काय ताकद आहे, बरोबर की नाही?
बरोबर.
त्याच्यामुळे सर्वांनी आवर्जून आपलं हे ॲग्री 82 वेस्टीजचं Agri Humic वापरलं पाहिजे आणि वापरल्यानंतर 100%. आणि आपल्या कंपनीचं पण हेच आहे की आपण म्हणतो नॅनो टेक्नॉलॉजी, म्हणजे तुम्हाला काहीतरी टेक्नॉलॉजी वापरूनच हे करायचं आहे.
रिझल्ट भेटणार.
आता जर कदाचित जर ह्या शेतकऱ्यांनी जर पूर्ण प्लॉटला जर आपलं Agri Humic वापरलं असतं तर आज पूर्ण त्यांचं हे त्यांना आता परत तिकडे एवढं नुकसान झालं नसतं, बरोबर का नाही?
तर त्यांचं नुकसान झालं
म्हणजे हे शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं, याचा अर्थ भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान असं होऊ शकतं.
होऊ शकतं.
हे होऊ नये म्हणून याचा खर्च तरी किती आहे? एका लिटरला तुम्हाला किती खर्च आहे? 1 रुपया खर्च आहे एका लिटरला. म्हणजे 1 किलोसाठी तुम्हाला 10 ml वापरायचं आहे आणि 1 किलोसाठी तुम्हाला फक्त 10 रुपये खर्च आहे. तर इतकं स्वस्त आपलं प्रोडक्ट आहे. तर सर्व शेतकऱ्यांना बांधवांना माझी विनंती आहे की सर्वांनी आवर्जून आपलं प्रोडक्ट वापरावं आणि सर्वांना माझा wish you well. Thank you.